तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे अंग्रेजो की गुलामी तो सौ साल पुरानी पुरा

ग्रंथामध्ये कुठेही शास्त्राने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे करण्यात आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही मुळ त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत निदर्शन दि हिंदुइजम मध्ये जशी ती टाकण्यात आली होती की शासन या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र वात्म्याला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र वाङ्मय महात्मा फुलेंचा आहे दिल्ली मध्ये त्याचा हिंदी मध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा दिल्लीच सरकार सुद्धा महाराष्ट्राने जे छापलेलं आहे जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला

त्या चित्रपटामधले असणारे सीम हे सीन। समग्र वागवयाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल राज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी कोणी आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चर लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाच ऑफिस नेपीएमसी रोड वरती आहे त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असणारा आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा सरकार तुमचं आहे तेव्हा हा विरोधाभास दिसून देऊ नका एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामाने हे आपण असल्या लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या हा मोर्चा इथेच स्थगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो ہم ہمارے صاحب ہیں نگار مادر مکنہ کے دماغ ہیں صاحب ہمارے صاحب ہیں ونجی